Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त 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 राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, आम्ही आता तयार होऊन निघालो आहेत गावाला.
तिथं चालतो.
आणि सगळं आवरलेलं आहे. तर फक्त हे बघा, गॅसचं बटन बंद करायचे. देवपूजा झाली, माझं सगळं झालेलं आहे. आज आहे गुरुवार आणि ह्यांचं चालू आहे बघा रील काढणं. आज लवकर निघायचं तर 7 वाजता, पण वाजलेत बघा आता 8 वाजलेत. पण काय करणार, सगळं आवरावरी करण्यातच वेळ गेला सगळा. आणि तुम्हाला मी दाखवते बघा आमच्या बॅगा किती झालेत आता. हे बघा लगेज आमच्या, हे बघा आहेराच्या बॅगा बिगा खूप झालेत आता. आवरता आवरता बघा हीच वेळ आलेली आहे. 8 वाजलेत, 7चे 8 झालेले आहेत. मुलीचा मेसेज आला, अगं मम्मी निघाले का नाही तुम्ही अजून? हे असं बघा गडबड गडबड झालं. आता आवरलंय, निघतोच आता. हे रील काढत होते त्याच्यामुळे मला गडबडीत पटपट आवर पटपट आवर, एखादं तर गाणं करूया, एखादं तर गाणं करूया असं चाललं होतं त्यांचं, त्याच्यामुळे आवरली मी पटपट. चला आता सगळं बंद करावं लागणार आहे. चला निघूया आता. चला भेटूयाच तुम्हाला आता थोड्या वेळात. चला हे पण आवरले जसं बघा, यांचं आवरणं झालेलं आहे. आता आम्ही निघूयात. पिनच घेतलं नाही का, जाऊ दे असंच. दुपट्टा फार मोठा झाला दिसतं बघ. चला आता एक एक बॅगा खाली न्यावं लागतील. चला आता एक एक बॅगा खाली नेतोय. सगळे लाईट बीट सगळे बंद करते आता मी. ओ झिरोचं ठेवू का नको ना?
हा ठेव ना.
कुठं झिरोचं कुठं? इकडं.
तिकडं चालू केलं मी.
हां चालू केलं बेडरूममधला.
इकडं माझ्या मते बाथरूमचा संडास, आपलं संडास नाही का?
हा इथला बेडरूमचा, बेडरूमचं चालू आहे.
हा, आणि किचन मधला
निघालो, गाडी आली. त्याच्यामध्ये सगळं सामान भरलं बघा, तरीसुद्धा बसत नाही सामान. बघा इथे आतमध्ये काय काय सामान टाकून गेलेत. गॉगल आणायला गेलेत, वरती विसरलाय गॉगल. मिस्टरांना गॉगलशिवाय होत नाही. होता का नशीब, गॉगलच विसरलेत वरती. चला हां हां
केस आतमध्ये ठेवून दे. काच पुसतो.
पुसा लागलेत बघा. केस आतमध्ये ठेवते ना.
गडबड बडबड किती लवकर उठा, किती करा आवरा, वेळ तीच होती बघा. ते गाडी पुसणारा माणूस आहे ना, त्याला बंद केलं दिसतं यांनी. किरकिर झाली. मग काय, तो नीट पुसत नव्हता, मग काय करणार आता.
चावी द्यायची टाकून.
आता सिग्नलला थांबलेत आम्ही. आता पुण्यातनं बाहेर पडेपर्यंतच आता बघा 1 तास लागेल. चालेल. <clears throat> सकाळची वेळ, कामाची, ऑफिसची वेळ, ऑफिसचा टायमिंग आहे हा. लोकांना जायचा टायमिंग. ट्रॅफिक राहणार आहे आता, जाईपर्यंत ट्रॅफिक असणार आहे. फातिमा नगरमध्ये एवढी गर्दी आहे, ट्रॅफिक झालेलं चौकच आहे हा ना, त्याच्यामुळे चारी बाजूने
व्याजदर लाभदायी, गुंतवणूक आनंददायी.
गर्दी आहे. ते सिग्नल लागलेलं आहे इथे.
आकर्षक व्याजदर, तेही फक्त 13 महिन्यांकरता. सर्वसाधारण व संस्था ठेवीदार 7.60%, ज्येष्ठ नागरिक 8%. मासिक एकत्रित व्याजाच्या पर्यायांसह अटी लागू. कॉस्मोस गो.
चला, आमच्या आता गाडीने वेग धरलेला आहे.
मगरपट्टा आहे,
हो, पण आता काय,
वाघोली
मगाच्या ट्रॅफिकपेक्षा आता थोडं कमी.
सिग्नल आहे. आता पुढं बघ हडपसरला.
हां, आता हो ना. मी घातलं गॉगल आणि यांना विचारलं तर मला कसं म्हणतात बघा. हळूहळू, केवढी गर्दी आणि केवढी भयंकर ट्रॅफिक आहे. आता पोचायला काही 4-5 तास लागतात का काय. सकाळची वेळ असल्यामुळे ट्रॅफिक भयंकर आहे.
एकच गोष्ट किती वेळा सांगते, ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे.
हो, मग आहेच आहे.
मग प्रत्येक व्हिडिओ चालू केला की ट्रॅफिक आहे, ते दाखवलं की लगेच मग
व्हिडिओमध्ये ट्रॅफिकच दाखवते मी तर काय. <laughs> ट्रॅफिकच दाखवते आतापर्यंत रस्त्यावरचं सगळ्या. गाडी चालवणं म्हणजे विमान चालवण्यासारखे असते, विमान. माझ्या पोरी नेहमी म्हणतात पप्पांच्या साईडला बसला ना, हे बघा कशी गाडी चालवतात.
तो चालवतोय, मी माझी गाडी चालवतोय.
हो, फार घाबरतात पप्पांच्या. मला म्हणतात पप्पांच्या शेजारी गाडीत बसायला फार भीती वाटते. पप्पा गाडी म्हणजे विमान चालवतात, विमान. <laughs> जर रस्ता मोकळा असता ना मग हे काय आहे काय विचार नका. हे गाव नेमकं रांजणगावचा गणपती बघा. आम्हाला लागले रांजणगाव. आता दर्शन घेतो, बाप्पाचं दर्शन घेतो आम्ही आता. नेमकं मुलीचा कॉल आला होता, छोट्या मुलीचा कॉल आला होता आणि ती अशी बोलता बोलता रांजणगाव जवळ आलं बघा. रांजणगावचा गणपती, महागणपती. चला आता किती तास लागला राहायला हो? आता 2 तास राहिले का आता पोचायला?
55 किलोमीटर अजून नाश्ता करायचा आहे.
वेळ लागेल. आता शरद गाडी आलेली आहे,
भूक लागली आता.
आता लागली आहे. <laughs> यांना भूक जास्त लागली आहे, कारण का काल ह्यांनी ना म्हणजे यांचं पोट भरलं नाही, <clears throat> कमी जेवलेले आहेत. यांना भूक
पंचजन्यमध्ये येत आहे टाटा हिवाळी हंगाम.
तू काय वास घेणार का नुसतं?
नाही. मी त्यांना भूक लागली म्हणजे तुम्हाला भूक लागली ना जास्त, कारण का तुम्ही कमी खाल्लेले म्हणून.
मग ते म्हणजे मग आता 12 वाजता तर काय सकाळचं तुला भूक लागली नाही का?
मी 12 कुठे वाजले? किती वाजले आता?
किती वाजले आता?
हो का, 11 वाजले का?
11 वाजले.
बरं, ओके ओके.
वाजले असतील.
आले आता, इथून लागतात हॉटेल्स लागलेत आता इथून चालू बघा.
पुढे नवनाथ, नवनाथ,
नवनाथ आहे का हॉटेलचं नाव?
नवनाथ, चल बाबा, गाडी लावायला जागा आहे का नवनाथला?
तर इथे बघा, इथं मिसळ बिसळ छान मिळती, मिसळ पाव काय.
नवनाथ
पुढे आहे ना, इथंच आहे.
ठीक आहे
आलं आलं. आता बघा इथं गाडी लावायला जागा नसती, एवढी गर्दी असते इथे. हां, हॉटेल नवनाथच आहे बघा. हे बघा नवनाथ हॉटेल, नवनाथ सरदवाडी स्पेशल नाश्ता. इथे आता गाडी आम्ही पार्क केलेली आहे. चला आता उतरतोय आम्ही.
म्हटले की
बघा आम्ही हॉटेल गर्दी. आमचा <clears throat> मस्तपैकी नाश्ता झाला, मिसळ पाव आणि हे भजी खाल्ले. इथे छान भजी मिळतात, बटाटा भजी पण छान होते आणि गोल भजी ते कांदे भजी ते पण छान होते. तर आता नाश्ता केलेला, हे गेलेत बडीशेप आणायला, बडीशेपच खायची राहिली होती. आणले का?
बाबा किती आणली आहे. तुम्हाला नको का बडीशेप? नको का? टाकून दे. अरे डस्टबिन आहे ना इथे. चला हे बघा, मी घेतली बडीशेप घेतलेली आहे. finally आमचं
नगरमध्ये land झालं.
नगरमध्ये land झालेलं आहे.
खरं म्हणजे कसं आहे, ती व्यक्ती घाबरते.
नगर आई
हा आजार शॉक बसतो की अरे
land झालेले आहे बघा.
आणि
आमचे विमानाचे चालक आहेत सुप्रसिद्ध धनंजयराव कुलकर्णी, धनाजी म्हणतात, धनाजी यांचे मित्र.
त्यांनाचीच
हा तेच ना. का थांब इथं.
इथून आहे रस्ता ग, थांब.
चला ह्यांचं काही वसुली आहे वाटतं.
कुठनंच रस्ता चुकलं तर व्हायचं पण आता
यांच्या काही तर दुकानाची वसुली आहे पैशाची. तर
कोण आली पाहिजे, त्याची पत्नी
आता इथे जवळपासच आहे वाटतं दुकान.
काळजी अशी व्यक्ती आलीच पाहिजे असं काही.
चला ते एक वसुली करून मग निघू.
आत आहे.
हो का? हे बघा, हे इथं दुकान, यांच्या दुकानाची वसुली आहे ना, इथं थांबलेत,
प्रस्तुत खाद्य संस्कृती महाराष्ट्राची.
वसुली करायला गेले आणि मी गाडीत बसली आहे. एका दुकान इथंच आहे. हे बघा, दिसलं का हे दुकानात वसुली करण्यासाठी गेलेत आणि मी इथं बसली आहे. कारण का त्या दुकानात त्यांचीच ओळख आहे, आपली काय ओळख नाही तिथे.
अमरधामच्या इथं ना नेहमीची बोंब आहे बाबा.
हा, नगरमध्ये आता पोचलोत ना आम्ही. चला आता पुन्हा काय होईल, व्हिडिओ कधी काढायला मिळेल काय सांगता येत नाही. तिथं गेल्यानंतर, पोचल्यानंतर, घरी पोचल्यानंतर व्हिडिओ अपलोड पण करायला असेल म्हणा. हे आहे ना तिचं वायफाय, वायफाय आहे तिकडे, पण वेळ मिळेल का नाही. पिलुडी आता एकदा चिकटला ना आमचा विरांश, सोडणार नाही. चला ट्रॅफिक जाम आहे इथं पण बघा आता. हे काय, एक तर नगरचे रस्ते छोटे छोटे, इथं अमरधाम आहे.
अवघड आहे.
चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.